श्री स्वामी समर्थ, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आणि आज खूप दिवसांनी मी रेसिपी बनवते, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते. तर त्याचं कारण म्हणजे तुम्हाला माहीतच असेल, आमच्या म्हणजे मुलाचं लग्न होतं, लग्नाच्या गडबडीमध्ये काही व्हिडिओ बनवायला भेटले नाही. तर आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवणार आहे मी आणि तोही स्पेशल बनवणार आहे. ती म्हणजे घायपताची भाजी. घायपताची भाजी ही बहुतेक जणांना माहीतसुद्धा नसेल बहुतेक, माझा अंदाज आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनी नक्की कमेंट करा तुमच्याकडे काय बोलतात त्या भाजीला. ती भाजी म्हणजे बांबूचं जे झाड असतं त्या झाडाला ती भाजी येते. तर आमच्या इथे त्याला घायपताची भाजी बोलतात. तर ती भाजी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. ती म्हणजे रानभाजी अशी आहे ती भाजी, रानातच येतात ते बांबू येतात ना, त्याला भाजी येते, ती रानभाजी आहे. तर ती आज मी बनवून दाखवणार आहे. आणि तसेच आजपासून एक नवीन मेंबर सुद्धा आपल्या रेसिपीमध्ये ॲड होणार आहे. तर तो मेंबर म्हणजे माझी सून आहे.
हॅलो सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
तर आजपासून आम्ही दोघीही रेसिपी बनवणार आहोत आणि आजपासून आमच्या चॅनेलला असा सपोर्ट करत राहा, जेणेकरून आम्ही दोघीही मिळून रेसिपी बनवू आणि तो रेसिपी चॅनेल पुढे जाऊ.
तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला तर आपण रेसिपी सुरू करूया आता.
चला तर बघा आपल्याला साहित्य काय काय लागते. मेन म्हणजे तुम्हाला मी आधी भाजी दाखवते. ही अशा पद्धतीची ही भाजी असते. ही तर मी साफ केलेली आहे. आणि जी झाडाला असते ती कशा पद्धतीची असते हे बघू शकता. हे असलं असे झाड असतं त्याला, हे अशा पद्धतीचं झाडाला येतं, असे पूर्ण असे गुच्छाच्या गुच्छ येतात त्याला अशा पद्धतीचे. तर हे आपण साफ करायचे असतात. तर मी हे साफ करून घेतलेत आणि हे तुम्हाला कसं साफ करायचंय त्यासाठी मी हे बाकी ठेवलेले आहे. तर तुम्हाला हे मी साफ करून दाखवते. हे असं खोलायचं असतं, हे असं खोलायचं आणि यामध्ये ना असं एक दांडी असते जाड, ही काढून टाकायची आपल्याला अशी. तुम्ही बघू शकता प्रत्येक ह्याच्यात अशी दांडी असते, ती काढून टाकायची असते, नाहीतर भाजी कडवट होते असं बोलतात. या पद्धतीने असं साफ करून घ्यायची असते. तर ही सगळी भाजी आम्ही अशी साफ करून घेतलेली एक एक करून. तर हे बघा असं या पद्धतीचे असे दांडे असतात ना, ते काढून टाकायचे असतात फक्त. आणि अशी भाजी आपल्याला साफ करून भेटते. तर आता ही भाजी मी साफ करून घेतलेली आहे. आणि आता ही भाजीसाठी आपल्याला काय साहित्य लागतं, तर एकदम कमी साहित्य लागतं, म्हणजे फक्त कांदा आणि आपल्या मसाल्या डब्यातले मसाले, बस एवढंच लागतं. तर आता पहिलं तर काय करायचं आपल्याला, ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपल्याला उकडायला टाकायची आहे. इथे कढईमध्ये मी पाणी घेतले. तर मी आधी काय करते, गॅस चालू करून घेते, म्हणजे जेणेकरून पाणी गरम होईल. आणि भाजी आहे ना मी स्वच्छ धुवून घेते.
तर इथे बघा ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि इथे आपण पाणी गरम करायला सुद्धा ठेवलेले आहे आणि पाणी गरम होत आले. आता आपण काय करूया, थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि आता ही भाजी आहे ना आपण उकडायला ठेवूया. तर ही भाजी आपल्याला पूर्ण अशी उकडून घ्यायची आहे. 10 मिनिटं तरी आपल्याला ही भाजी उकडवायची आहे. तर 10 मिनिटं उकडून घेते आणि नंतर तुम्हाला मी दाखवते. तर इथे बघा मी सगळी भाजी टाकली आहे आणि उकळी सुद्धा आलेली आहे त्याला, पण आपण आता त्याला झाकून ठेवूया आणि 10 मिनिटं असं शिजू देऊया. तर आता बघा 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपली भाजी सुद्धा मस्तपैकी उकडलेली आहे. आपल्याला अशी उकडूनच घ्यायची आहे. तर आता बघा मी गॅस बंद करते आणि ही भाजी आहे ना अशी चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे बघा आता आपण भाजी बनवायला घ्यायची. तर ही भाजी मी या चाळणीमध्ये काढून घेतली आहे आणि इथे कढई सुद्धा गरम करायला ठेवली आहे. आता आपण बनवायला घेऊ भाजी.
तर आपण आता तेल टाकूया.
तेल गरम झालं की कांदा टाकूया. आता कांदा टाकून घे आणि कांदा आपल्याला जास्त टाकायचा आहे, थोडासा जास्तच पाहिजे. कांदा जास्त असेल तर भाजीला मस्त टेस्ट येते, तर कांदा जास्त टाकायचा. आता कांदा फ्राय होतोय तोपर्यंत आपण काय करायचंय, ही भाजी आहे ना ही अशी पिळून घ्यायची. पण आता खूप गरम आहे ना त्यामुळे मला येत नाहीये. थोडी थंड झाली की मी ही भाजी आहे ना पूर्णपणे अशी गरम आहे आता खूप, ती थंड झाली की मग पिळून दाखवते. तर इथे बघा आपला कांदा सुद्धा मस्त फ्राय होत आला आणि ही भाजी सुद्धा थंड झाली आहे. तर आता मी तुम्हाला ही पिळून दाखवते. तर पिळायची कशी आपल्याला पूर्णपणे अशी त्यातलं पाणी काढून टाकायचंय या पद्धतीने अशी करायची. तर आता ही सगळी भाजी मी अशी पिळून घेते पहिली. तर अशा पद्धतीने ही सगळी भाजी मी पिळून घेतलेली आहे आणि ते कांदा सुद्धा मस्तपैकी आपला लालसर असा फ्राय झालेला आहे. तर आपण टाकून घेऊया मसाले. तर मी टाकते जिरा मोहरी, हे आपला घरगुती मसाला आहे तो मी 4 चमचे टाकते. हळद अर्धा चमचा. इथे धना जिरा पावडर आहे माझ्याकडे, मिक्स आहे, धना आणि जिराची पावडर आहे, ही ती मी टाकली आहे. आता हा मसाला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आणि आता टाकूया ही आपली भाजी. इथे बघा मी मस्तपैकी पिळून घेतलेली आहे भाजी एकदम.
मिक्स करून घेऊया. तर आता ही भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता आपण मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकायचं आपल्याला. तर ही भाजी बघा व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं, याला मस्तपैकी वाफ येऊ द्यायची अशीच. तर इथे याला 5 मिनिटं आपण वाफ घेऊया. 5 मिनिटांनंतर बघूया. तर इथे बघा मस्तपैकी आपली भाजीला वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता छान अशी वाफ आली आहे. आणि मस्त असा भाजीचा सुगंध सुद्धा असा घरामध्ये मस्त सुटलाय. तर या पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते.
तर अशा प्रकारे आपली घायपताच्या भाजीची रेसिपी तयार झालेली. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.